नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे राज ठाकरेंनी महाआघाडीत सामील व्हावं असं आवाहन अजित पवार यांनी केलंय. अजित पवार म्हणाले की congress राष्ट्रवादी समविचारी पक्षांची आघाडी करते, यात raj thackeray यांना सहभागी होऊन मतविभागणी टाळावी असं मत अजित पवार यांनी व्यक्त केलंय. raj thackeray यांच्या महाआघाडीतल्या समावेशाबद्दल अनेक तर्कवितर्क जे आहेत ते लावले जात होते आणि याच संदर्भात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांनी अजित पवार यांच्यासोबत केलेली बातचीत पाहूया.
मोदी सरकार विरोधात सर्व पक्ष एकत्र यायला पाहिजे आणि महाआघाडी करायचा राष्ट्रवादी आणि congress चा प्रयत्न होतात, पण आता राजू शेट्टीने एक प्रकारे वेगळं जे चर्चा आहे ती सुद्धा दिसून येते की राजू शेट्टी महाआघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा. आपल्याबरोबर माजी मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. दादा, कशा पद्धतीने बघता राजू शेट्टी यांनी असं म्हटलंय की
राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांची बातमी आम्ही आजच पेपरला वाचली आणि काल रात्री टीव्हीला पाहिली. माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, मी नंतर ताबडतोब जयंतराव पाटील आमचे प्रांताध्यक्ष त्यांना फोन करून सांगितलं, तुम्ही सांगलीच्या परिसरात आहे, राजू शेट्टी साहेब जर तिथं असतील तर त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या, काही समज गैरसमज झालेले असतील तर चर्चा केली पाहिजे, मार्ग काढला पाहिजे आणि एक चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केला पाहिजे आणि तशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करतो.
पण ज्या पद्धतीने आपण बघितलं की महाआघाडीमध्ये सर्व छोटे मोठे पक्ष बरोबर यावे असा प्रयत्न होता, पण कुठेतरी जागा वाटपावरून तिढा निर्माण होताना दिसतोय आणि प्रकाश आंबेडकर सुद्धा वेगवेगळ्या जागांची मागणी करतायत.
बरोबर आहे, मागणी प्रत्येकाला करण्याचा अधिकार असतो, प्रत्येकाला वाटतं की बाबा आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात आणि ते चुकीचं नाही, परंतु शेवटी तिथली तिथली राजकीय परिस्थिती काय आहे, आता तिथली एकंदरीत झालेल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्या निवडणुकीमध्ये काय चित्र आपल्याला दोन अडीच वर्षामध्ये पाहायला मिळालं किंवा एकंदरीत वातावरण निर्मितीच्या दृष्टिकोनात काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी पण त्याला पाहायला गेल्या पाहिजेत आणि त्याच्यातून सर्वांनी एकत्र येऊन भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षांचा पराभव केला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्ही बघा, मध्ये अखिलेश यादव आणि मायावती ह्या दोघांनी मिळून आम्ही इतक्या इतक्या जागा लढवणार उत्तर प्रदेशमध्ये आणि अतिशय हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या जागा त्यांनी congress ला सोडल्या होत्या. परंतु ज्या काल ज्या प्रकारे प्रियंका गांधी आणि राहुल गांधींची तिथं रॅली झाली ती बघितल्यानंतर आज पेपरला बातम्या आल्यात की चौदा पंधरा जागा अखिलेश यादव आणि मायावती सोडण्याच्या बद्दल त्यांनी त्यांच्या मनाची तयारी केलेली आहे. असं घडू शकतं. साधारण जनाधार कुठं चाललेला आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे हे पाहिलं जातं आणि त्याच्यातनं जागा पण वाटपामध्ये पुढे मागे केल्या जातात. अशा प्रकारचे आपल्याला उत्तर प्रदेशचा अनुभव कालच्याच रॅलीवरून आलेला आहे. त्याकरता महाराष्ट्रात ह्या सगळ्या समविचारी लोकांनी एकत्र यावं आणि तुटेपर्यंत कुणी ताणू नये आणि मार्ग निघावा, असं माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे.
तुम्ही समविचारी पक्ष म्हणता की काही दिवसांपूर्वी चर्चा अशी सुद्धा होती की मनसेला महाआघाडीत घ्यावं, जेणेकरून मनसेची सुद्धा विचारधारा जी आहे ती मोदी विरोधात आहे.
मनसेची विचारधारा मोदींच्या विरोधात आहे हे सन्माननीय राज ठाकरेंनी बऱ्याचदा बोलून दाखवलेलं आहे सभेच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून. पण त्यांचे पाठीमागच्या काळातली काही भूमिका ही थोडीशी वेगळ्या विचाराची, म्हणजे सर्व धर्म समभाव ही भूमिका मानणारी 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 नव्हती. आणि त्याच्यामुळं जर त्यांनी त्याच्यामध्ये काही बदल केलेला असेल की बाबा आपण ह्या निमित्तानं एकत्र येत असताना हा मुद्दा अडचणीचा ठरतोय सगळ्यांनाच, तर तो मुद्दा आपण बाजूला ठेवू, पण भाजप शिवसेनेचा पराभव करण्याच्या करता एकत्र येऊ, असं घडू शकतं. मी त्याच्याकरता मागच्या काळातलं मायावतीचं उदाहरण देऊ शकेल, मागच्या काळातलं ममता बॅनर्जीचं उदाहरण देऊ शकेल, आत्ताच्या काळातलं चंद्राबाबू नायडूंचं उदाहरण देऊ शकेल. अनेक जण हे भाजपच्या बरोबर कधी ना कधी गेलेले होते, परंतु नंतरच्या काळात त्यांना कळलं की भाजपचं कामच कसं आहे. वाजपेयी साहेबांच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की त्यांचे एनडीएचे घटक कुठेही बाजूला गेले नाही. वाजपेयी साहेबांनी अतिशय सगळ्यांशी चांगले संबंध ठेवून हे सर्वांचं मिळून आपलं सरकार आहे आणि प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मान सन्मान देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. तसं आत्ताच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडनं झालं नाही, म्हणून हे वेगवेगळे त्यांच्यापासून बाजूला होत असतानाचे चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून आता माझं वैयक्तिक मत आहे की मनसेने पण चांगले मतं म्हणजे घेतलेली होती काही ठिकाणी लाख दीड लाख असे, तर ते पण बरोबर असतील तर अधिक जागा निवडून येण्याच्या करता मदत होईल. एखादी जागा मनसेला सोडली आणि मनसेने त्याबद्दल ऐकलं तर खरं congress ने, आमच्या राष्ट्रवादीने सगळ्यांनी विचार केला पाहिजे. पण पुन्हा माझं मत आहे, हा विचार करत असताना सेक्युलर ही जी काय आम्हा लोकांची भूमिका आहे, विचारधारा आहे, त्या विचारधारेच्या बरोबरच शेवटी व्यासपीठावर बोलावं लागेल किंवा एकंदरीत प्रचाराची आखणी करत असताना त्या पद्धतीने आखणी करावी लागेल.
तुम्ही आखणीचं म्हणताय, पण एक अशी सुद्धा चर्चा आहे की पवार कुटुंबियातले चार सदस्य निवडणुकीच्या मैदानात उतरू शकतात, जेणेकरून त्या आजूबाजूचे जे लोकसभेचे मतदारसंघ आहे त्याच्यावरती परिणाम होईल. स्वतः तुमचे चिरंजीव सुद्धा मावळमधून म्हणजे तशा पद्धतीची चर्चा आहे.
त्याच्यामध्ये चार जण उतरणार ह्याच्यात अजिबात तथ्य नाही लोकसभेच्या करता.
प्रत्येकाला आपलं आपलं पुढचं करिअर काय आपण करावं, कशा पद्धतीने आपण निर्णय घ्यावेत हे अधिकार आहे. आत्ता बारामती लोकसभा मतदारसंघामधनं सुप्रियाचंच फक्त नाव आलेलं आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघात जे इच्छुक होते, विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, प्रभाकर देशमुख साहेब असतील, संजीवराजे निंबाळकर साहेब असतील, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष फलटणचे जे जे होते त्यांच्या बहुतेकांशी मी बोललो तर त्याच्यामध्ये बहुतेकांनी सांगितलं की ह्यावेळेस पवार साहेबांनी माढाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करावं असं तिथल्या कार्यकर्त्यांचा. परवा पाणी परिषद सांगोल्याला झाली, त्या पाणी परिषदेच्या निमित्तानं जो जनसमुदाय समोर उपस्थित होता त्या जनसमुदायातनं देखील तशाच प्रकारची मागणी झालेली मी स्वतः पाहिलेली.
पण ज्या पद्धतीनं पार्थ पवार यांचं मावळसाठी नाव चर्चेत येते आणि त्यांचे दौरे सुद्धा त्या ठिकाणी वाढले,
नाही नाही दौरे, एक मिनिट, उद्याच्याला मी बारामतीमध्ये दौरे केले तर बारामतीमध्ये किंवा मी माझ्याकरता दौरे, राष्ट्रवादी congress पार्टीचा उमेदवार, अधिकृत उमेदवार निवडून येण्याच्या करता आम्ही दौरे करतोय. आता निर्धार परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं बऱ्याचशा ठिकाणी आम्ही महाराष्ट्रात फिरलो, म्हणजे काय तिथं मी, भुजबळ साहेब, जयंतराव पाटील आणि धनंजय मुंडे आम्हाला तिथं उभं राहायचं म्हणून दौरे केले नाही. शेवटी आमची पण काही जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनं आम्ही महाराष्ट्रामध्ये दौरे करून कार्यकर्त्यांना पण त्याच्यातनं उत्साह निर्माण व्हावा आणि राष्ट्रवादी congress पार्टीची काय भूमिका आहे हे पण आम्हाला या निमित्तानं जनतेला सांगता यावं. आणि गेल्या साडेचार पावणे पाच वर्षामध्ये जनतेचा कसा भ्रमनिरास ह्या राज्यकर्त्यांनी केलाय, यांनी सांगितलं काय आणि केलं काय हे पण आम्ही सभांच्या निमित्तानं तिथं मांडलेलं आहे. हे एक पक्ष मजबूत करण्याच्या करता, पक्ष दूरपर्यंत पक्षाची विचारधारा पोहोचवण्याच्या करता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
पण मुख्यमंत्र्यांनी स्वतः आव्हान दिले की जी त्रेचाळीसवी जागा जी आहे ती बारामतीची आम्ही जिंकून दाखवू.
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा मॉरल सपोर्ट वाढवण्याच्या करता केलेलं आहे. वास्तविक त्यांनी जर शिवसेनेला बरोबर घेतलं नाही तर काय त्यांची अवस्था होईल ह्याचं एकदा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. उद्या ते काय त्रेचाळीस काय अठ्ठेचाळीस पण जागा जिंकू सांगता येईल, उद्या देशातल्या पाचशे त्रेचाळीस जागा जिंकू सांगतील. त्यांनी सांगितलं म्हणजे काही जागा जिंकल्या असं काही समजण्याचं कारण नाही. घोडा मैदान काही लांब नाहीये, जवळच आहे. दोन अडीच महिन्यामध्ये संपूर्ण देशाला, देशात कुठल्या कुठल्या राज्यात कुठल्या कुठल्या पक्षाने किती जागा जिंकल्यात आणि महाराष्ट्रामध्ये काय झालंय आणि बारामतीचा निकाल काय लागलाय हे सगळं कळेल.
पण युतीचा आता जी चर्चा सुरू आहे की पंच्याण्णवचा फॉर्म्युला जो आहे तोच शिवसेनेवरती अडून बसले आणि त्याच्यावरती युती होऊ शकते.
भाजप शिवसेने त्यांची दोघांची युती करत असताना काय फॉर्म्युला एकमेकाला द्यावा हा त्यांचा सर्वस्वी अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्याकरता आमच्यासारख्या बाहेरच्या राजकीय पक्षांनी नाक खुपसायचं किंवा त्याच्याबद्दल काही आपलं वक्तव्य करण्याचं काडीचं कारण नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
दादा, शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीनं मुद्रा लोनच्या संदर्भात टीव्ही नाईनने एक स्टिंग ऑपरेशन केलं, ज्यामध्ये मोदी सरकार स्वतः म्हणते की मुद्रा लोनच्या माध्यमातून बेरोजगारी कमी करण्यात आली, पण जे कर्ज दिलं जातंय ते देताना जे सरकारी बँकांचे अधिकारी ते नकार देतात, कारण की त्यामुळे एनपीए मध्ये वाढ होऊ शकते.
आजपर्यंत ज्या ज्या घोषणा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या केंद्रातल्या एनडीए सरकारने केल्या त्या सगळ्या फोल ठरल्यात, पोकळ ठरल्यात. त्याचा काहीही बेनिफिट ज्या लाभार्थीला मिळायला पाहिजे त्या लाभार्थीला मिळत नाही. हे नुसती जाहिरातबाजी चाललेली आहे. मी अनेक घोषणांच्या बद्दलची माहिती आज दुष्काळाच्या बद्दल तुम्ही पहा, त्याचाही फायदा लोकांना होत नाही, जनावरांच्या छावण्या त्या ठिकाणी निघत नाही. मुद्राचं लोनच्या बद्दल देखील बँका सरळ सांगतात की बाबा घेत दिलेलं कर्ज आमचं नाही फिटलं आणि आमचा एनपीए जर झाला तर आमच्याच अधिकाऱ्यांच्यावर ऍक्शन घेतली जाते, तिथं आम्हाला कुठं संरक्षण आहे. त्याच्यामुळे आम्ही दिलेलं कर्ज आपलं सुरक्षित परत येईल ह्याबद्दलची काळजी घेऊन आम्ही त्या ठिकाणी कर्ज वाटप करणार, ही त्यांची भूमिका आहे. ह्याच्यातनं मागेही तुम्हाला आठवत असेल, एक एकोणसाठ मिनिटात एक कोटी रुपये कर्ज अशी एक घोषणा केलेली होती. त्यांनी जाहीर करावं देशामध्ये किती लघु, सूक्ष्म, अतिसूक्ष्म ह्या उद्योजकांना एकोणसाठ मिनिटात एक कोटी रुपये कर्ज मिळालं, काही नाही मिळालं. आणि आता तर वेगवेगळे इतके गोष्टी बाहेर यायला लागलेले आहेत की सगळे आकडे आपण पाहिले, बेरोजगारीचे आकडे पाहिले, जे कर्ज वितरण झालं त्याच्याबद्दलचे आकडे पाहिले. काही काही बँका आता स्टेट बँक ऑफ इंडिया एका का गोष्टीमध्ये साडे अकरा हजार कोटी रुपये देऊन बसली. हे सगळं थोतांड आहे, याला काही अर्थ नाही. निवडणुका जिंकण्याच्या करता यांनी निव्वळ लोकांची दिशाभूल केली, स्वप्न दाखवली, गाजरं दाखवली आणि लोकांना फसवलं असं.